नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिवसेनेसाठी आनंदाची बातमी, शिवसेनेत सुरू जल्लोष. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महायुतीची सत्ता आली, त्यामुळे आघाडीतून अनेक नेत्यांनी महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मोठ्या संख्येने प्रवेश केला. आता शिवसेनेकडून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ऑपरेशन टायगर राबवले जात आहे. याच माध्यमातून अनेक जण शिवसेना पक्षात प्रवेश करत आहे. त्यातच आता एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने नाशिकमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि ठाकरे गटाला मोठा धक्का दिला आहे. नाशिकमधील मनसे उबाठा गटातील माजी नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला. येत्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे हा पक्ष प्रवेश महत्त्वाचा मानला जात आहे. ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून ठाकरे गटाला कुमकुमत केले जात आहे. आज रत्नागिरी जिल्ह्यातील ठाकरे गटाचे राजन साळवी शिवसेना पक्षात प्रवेश करणार आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे पक्षातील इन्कमिंग वाढली आहे. सत्ता आणि राजकीय भविष्याचा विचार करून ठाकरे गटातून बाहेर पडणारे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते हे eknath shinde यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत आहे. महाराष्ट्रात नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक योगेश शेवरे, uddhav thackeray गटातील नगरसेवक पवन पवार आणि काँग्रेस महिला आघाडीच्या नाशिकच्या वंदना पाटील यांनी eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.